आकाशवाणी MUMBAI. उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. सन दोन हजार तीसपर्यंत पन्नास टक्के बिगर जीवाश्म इंधनाचा पर्याय स्वीकारण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याची केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची ग्वाही. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत फिरणाऱ्या दोन उपग्रहांच्या जोडणीचा प्रयोग लांबणीवर. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे अठ्ठावीस अंकांची घसरण आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या एच एस प्रणॉय आणि मालविका बनसोडचं आव्हान संपुष्टात. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज ओदिशामध्ये भुवनेश्वर इथे अठराव्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचं औपचारिक उद्घाटन करताना बोलत होते.
दुनिया में जब तलवार के जोर पर साम्राज्य बढ़ाने का दौर था, तब हमारे सम्राट अशोक ने यहां शांति का रास्ता चुना था. हमारी इस विरासत का ये वही बल है जिसकी प्रेरणा से आज भारत दुनिया को कह पाता है कि भविष्य युद्ध में नहीं है, बुद्ध में है.
प्रवासी भारतीय दिवस संमेलन हा केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी कार्यक्रम परदेशात स्थायिक झालेल्या भारतीय समुदायाला परस्परांच्या संपर्कात येऊन संवाद साधण्यासाठी महत्त्वाचं व्यासपीठ प्रदान करतो. भारतीय समुदायाच्या पर्यटनासाठी खास तयार करण्यात आलेल्या प्रवासी भारतीय एक्सप्रेसला मोदी यांनी आज हिरवा झेंडा दाखवला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाच्या समारोप समारंभाला उपस्थित राहणार आहेत. त्यावेळी त्या परदेशस्थ भारतीय समुदायाच्या सदस्यांना विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती प्रवासी भारतीय सन्मान प्रदान करतील. नेपाळमध्ये काठमांडू इथं आज प्रवासी भारतीय दिन साजरा करण्यात आला. नेपाळमधल्या भारतीय दूतावास आणि भारतीय नागरिक संस्थेतर्फे त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय नागरिक संस्थेचे अध्यक्ष मनोज कांदोई यांनी नेपाळच्या प्रगतीमध्ये भारतीय नागरिकांच्या योगदानाबद्दल माहिती दिली. नेपाळमधले भारताचे राजदूत नवीन श्रीवास्तव आणि मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिक यावेळी उपस्थित होते. विविध जागतिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी आज जग भारताकडे आशेने पाहत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज दिल्लीत आयोजित जीनोमिक्स डेटा कॉन्क्लेव्हला व्हिडिओ संदेशाद्वारे संबोधित करत होते.
जीनोम इंडिया प्रकल्प हा देशाच्या जैवतंत्रज्ञान विषयातला एक निर्णायक प्रकल्प असल्याचं ते म्हणाले. जैव अर्थव्यवस्था शाश्वत विकासाला गती देते आणि गेल्या दहा वर्षात देशाच्या जैव अर्थव्यवस्थेत लक्षणीय वाढ झाली आहे. दोन हजार चौदामध्ये देशाची जैव अर्थव्यवस्था दहा अब्ज डॉलर्स इतकी होती, ती आता दीडशे अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त झाली आहे, अशी माहिती मोदी यांनी दिली. शाश्वत भविष्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला अनुसरून दोन हजार तीस सालापर्यंत पन्नास टक्के बिगर जीवाश्म इंधनाचा पर्याय स्वीकारण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त नवीकरणीय ऊर्जा या विषयावर आयोजित कार्यशाळेच्या उद्घाटन सत्रात बोलत होते. भारतामध्ये नवीकरणीय ऊर्जा स्रोत विपुल प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे प्रगत तंत्रज्ञानाच्या मदतीने हरित ऊर्जा क्षेत्र आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य बनवण्यावर विशेष भर दिला जात असल्याचं ते यावेळी म्हणाले. देशभरात सुरू असलेल्या क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहिलं आहे. देशातून क्षयरोगाचं संपूर्ण उच्चाटन व्हावं यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असून या अभियानात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी सहभागी व्हावं असं आवाहन या पत्रातून केंद्रानं केलं आहे. सर्व कारागृह तसंच सुधारगृहांमध्ये शंभर दिवसांच्या या अभियानाचं आयोजन करण्याचे निर्देशही या पत्रात दिले आहेत. कारागृहाची रचना आणि त्यात असलेली कैद्यांची संख्या यामुळे क्षयरोगाचा संसर्ग वाढतो. कैद्यांना भेटायला येणाऱ्या कुटुंबियामार्फत त्याचा प्रसार होतो. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणावर राबवण्याची गरज या पत्रात व्यक्त केली आहे. येत्या तीन फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान राज्यांचे आरोग्य विभाग, राज्य तसंच जिल्हा पातळीवरचे क्षयरोग निवारण अधिकारी यांच्या मदतीने कारागृहांमध्ये निक्षय शिबिरांचं आयोजन करावं. तसंच सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान सर्वांना निक्षय शपथ द्यावी असे निर्देश दिले आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं स्पेडेक्स मोहिमेच्या अंतर्गत पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत फिरणाऱ्या दोन उपग्रहांचं डॉकिंग म्हणजे जोडणीचा प्रयोग लांबणीवर टाकला आहे. दोन उपग्रहांमधलं अंतर जास्त वाढल्यामुळे हा प्रयोग पुढे ढकलावा लागल्याचं इस्रोनं स्पष्ट केलं आहे. इस्रोनं यापूर्वी हा प्रयोग सात जानेवारीला घेण्याचं जाहीर केलं होतं. मात्र तेव्हाही या वाढलेल्या अंतरामुळे तो पुढे ढकलून आज घेण्याचं जाहीर करण्यात आलं होतं. आता पुढचा प्रयोग कधी होईल हे लवकरच जाहीर केलं जाईल असं इस्रोनं म्हटलं आहे.
MUMBAI शेअर बाजारात आज घसरणीचा जोर राहिला. शेअर बाजाराचा सेन्सेक्स पाचशे अठ्ठावीस अंकांनी घसरला आणि सत्याहत्तर हजार सहाशे वीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे बासष्ट अंकांनी घसरला आणि तेवीस हजार पाचशे सव्वीस अंकांवर बंद झाला. बांधकाम आणि तेल आणि वायू क्षेत्रातल्या समभागांनी आज सर्वात जास्त घसरण नोंदवली. मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा एच एस प्रणॉय आणि मालविका बनसोड या दोघांचं आव्हान संपुष्टात आलं आहे. पुरुष एकेरीच्या उपउपांत्य फेरीत चीनच्या ली शिफेंग यानं प्रणॉयवर आठ एकवीस, एकवीस पंधरा, एकवीस तेवीस असा विजय मिळवला, तर महिला एकेरीच्या प्राथमिक फेरीत चीनच्या हान युए हिनं मालविकावर एकवीस अठरा, एकवीस अकरा अशी मात केली. महिला दुहेरीतही त्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीला प्राथमिक फेरीतच चीनच्या जोडीकडून पराभव पत्करावा लागला. ऑकलंड इथं सुरू असलेल्या A S B classic tennis स्पर्धेमध्ये भारताचा युकी भांबरी आणि फ्रेंच अल्बानो ऑलिवेट्टी या जोडीने पुरुष दुहेरी प्रकाराच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. त्यांनी लॉयड ग्लासपूल आणि ज्युलियन कॅश या तिसऱ्या मानांकित ब्रिटिश जोडीचा तीन सहा, सहा चार, बारा दहा असा पराभव केला. राजीव राम आणि ख्रिश्चन हॅरिसन या अमेरिकन जोडीनेही उपांत्यपूर्व फेरीत फ्रान्सच्या सॅडिओ डुम्बिया आणि फॅबियन रेबोल या जोडीचा सात पाच, सहा सात, दहा पाच असा पराभव करून स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. सरकारनं देशाला ऊर्जा आयात करणाऱ्या देशांऐवजी ऊर्जा निर्यात करणारा देश म्हणून बदललं असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. ते आज मध्य प्रदेशल्या पीठमपूर इथल्या राष्ट्रीय वाहन चाचणी केंद्रानं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. भारत आता पारंपरिक ऊर्जेच्या पर्यायांना सातत्यानं प्रोत्साहन देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात आज सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत तीन नक्षली ठार झाले. सुकमा आणि विजापूर या जिल्ह्यांच्या सीमेवरच्या जंगलात जिल्हा राखीव पोलीस दल, विशेष कृती दल आणि कोब्रा बटालियनचं संयुक्त पथक नक्षलीविरोधी मोहिमेवर असताना ही चकमक सुरू झाली. बराच वेळ ही चकमक सुरू होती. छोटे व्यापारी आणि सर्वसामान्य जनतेवरचा करांचा बोजा कमी करण्यासाठी वस्तू आणि सेवा कराचं नवीन प्रारूप येत्या अर्थसंकल्पात लागू करावं अशी मागणी CONGRESS चे सरचिटणीस सचिन पायलट यांनी केली आहे. MUMBAI त गांधी भवन इथं ते आज वार्ताहरांशी बोलत होते. महाकुंभमेळ्याला वाहिलेली कुंभवाणी नावाची नवीन वृत्तवाहिनी आकाशवाणीतर्फे सुरू होणार असून तिचं उद्घाटन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते उद्या होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यात नव्या कुंभमंगल धूनचं पहिलं सादरीकरण होणार आहे. कुंभवाणी या वाहिनीवर उद्यापासून सव्वीस फेब्रुवारीपर्यंत महाकुंभमेळ्यात होणाऱ्या सर्व कार्यक्रमांचं प्रक्षेपण केलं जाईल. या वाहिनीवर अमृतस्थानाचं थेट प्रसारण देखील ऐकता येईल.
आकाशवाणीच्या एकशे तीन मेगाहर्ट्झ लहरींवरून, न्यूज ऑन ए I R ॲपवरून तसंच वेव्ज या ओ टी टी मंचावरून कुंभवाणीचं प्रसारण ऐकता येईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. सन दोन हजार तीसपर्यंत पन्नास टक्के बिगर जीवाश्म इंधनाचा पर्याय स्वीकारण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याची केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची ग्वाही. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत फिरणाऱ्या दोन उपग्रहांच्या जोडणीचा प्रयोग लांबणीवर. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे अठ्ठावीस अंकांची घसरण आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या एच एस प्रणॉय आणि मालविका बनसोडचं आव्हान संपुष्टात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया उद्या दुपारी दीड वाजता. नमस्कार.